मंत्री असे अनेक येतील आणि जातील, अनेक मंत्री येतील, थांबतील, त्यांच्यावरच्या कारवाया होतील. आणि जर सर्वात महत्त्वाचं माणसाला आहे शिक्षण, आणि हे शिक्षण पूर्ण करण्यासाठी मंत्रीच जर शिक्षित नसेल तर करणार काय? कारण मध्यंतरीच्या काळामध्ये या जे मंत्री होता एक आपला रामकृष्ण मोरे, त्यांनी तर स्वतःच्या एक फायद्यासाठी, त्याची शिक्षण संस्था होती, स्वतःच्या फायद्यासाठी शिक्षण सेवक असंच एक काम केलं. आणि जे लोक पदवीधर आहेत, चांगल्या पद्धतीचे आहे, त्यांना शिक्षण सेवक म्हणून 3,000 आणि 2,000 रुपयामध्ये हा राबवून घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आता जे नवीन आलेला आहे प्रश्न, तो एक महत्त्वाचा प्रश्न आहे शिक्षणाच्या संदर्भात. कारण प्राथमिक शिक्षण जर व्यवस्थित नसेल तर तुम्ही पुढची जी पिढी आहे, पुढचा जो भाग आहे त्याविषयी जर तुम्ही विचारही करू नका. कारण महाराष्ट्रामध्ये हे सरकारी जे शाळा आहेत त्या 6वी ते 8वीच्या वर्गामधल्या विद्यार्थ्यांना फक्त 35% विद्यार्थ्यांना भागाकार करता येतो. आणि धुळे जिल्हा जो आहे त्या धुळे जिल्ह्यामध्ये फक्त 14% 2 जणांनाच भागाकार करतो मुलांना. त्यानंतर 6वी ते 8वीच्या मुलांना 30% मुलांना दुसरीचं पुस्तक वाचता येत नाही. मुलं कितवीला आहेत ते 6वीला. त्यानंतर जळगावच्या 6वी ते 8वीच्या मुलांना 55% मुलांना, म्हणजे अर्ध्या मुलांना दुसरीचं पुस्तक वाचता येत नाही. आणि हा अहवाल असर नावाच्या संस्थेने केला आहे, त्यांनी व्यवस्थितरित्या. आता किती मुलांना दुसरीचं पुस्तक वाचता येतं हे पहा. अमरावतीमध्ये 23% मुलांना वाचता येतं आहे फक्त, नंदुरबारमध्ये 25% मुलांना वाचता येतं आहे, जळगावमध्ये 28% मुलांना, नांदेडमध्ये 33% मुलांना, अकोल्यामध्ये 33% मुलांना आणि भंडारामध्ये 34% मुलांना. त्यानंतर मुलांना वजाबाकी किती लोकांना करता येते मुलांना, तर नंदुरबारमध्ये 16% मुलांना, मग ते फक्त 100तल्या 16 मुलांना वजाबाकी करता येते. धुळ्यामध्ये 23 मुलांना 23%, यवतमाळमध्ये 31% आणि नाशिकमध्ये 32%, अमरावतीमध्ये 32%, वाशिममध्ये 33%. आणि हे तिसरी ते पाचवीच्या मुलांची ही आकडेवारी आहे. आणि यामध्ये महाराष्ट्रामध्ये तिसरीच्या मुलांना दुसरीचे पुस्तक वाचता येते फक्त 30%. आणि हे 2022मध्ये हे प्रमाण होतं 26% आणि 2018मध्ये हे प्रमाण होतं 44%. आता हे पहा, 2018 नंतर 19चं जे सरकार आलं, हे सगळं जे सरकार आहे, जे शिक्षण मंत्री आहे, यानंतर हे प्रमाण खूप घसरलेलं आहे. कारण या लोकांचं राजकीय आणि सत्तेसाठीच यांचं सगळं चाललेलं आहे. शिक्षणाचं काही व्यवस्थित त्यांना घेणं देणं नाही असंच वाटतं. तिसरीच्या मुलांना दुसरीचं प्रमाण वाचता येण्याचं प्रमाण 50% खाली आहे देशातील. आता या मुलांना 41 वजा 13 भागाकार येत नाही. 928 गुणले 7 हे येत नाही. 769 भागिले 6 हे आठवीच्या मुलांना येत नाही. 53तून 24 गेले हे मुलांना वाचता येत नाही. 31मधून 13 गेले हे वाचता येत नाही. आणि 64मधून 48 गेले, खाली किती राहिले हे ह्या मुलांना सांगता येत नाही. ते महाराष्ट्रातील शिक्षणाचं प्रमाण खूप दयनीय असं आहे, आहे ना. आता महाराष्ट्रामध्ये तिसरी ते पाचवीच्या मुलांना फक्त 46% मुलांना वजाबाकी येते आणि 50% विद्यार्थ्यांना अद्यापही दुसरीचं पुस्तक वाचता येत नाही. हे जरी सांगितलं तरी सहावी ते आठवीच्या मुलांना मेघालयमध्ये भागाकार जमत नाही, 88% मुलं आहेत. आसाममध्ये 76% मुलं आहेत की त्यांना काहीच येत नाही आहे. राजस्थानमध्ये 75% मुलं आहे. जम्मू काश्मीरमध्ये 72% मुलं आहे. गुजरातमध्ये 72% मुलं आहे. आणि जम्मू काश्मीरमध्ये 53% मुलं आहे, वाचता येत नाही. दुसरीचं आठवीचे विद्यार्थी आहे, त्यांना दुसरीचं पुस्तक वाचता येत नाही आहे. तेलंगणामध्ये 50% मुलं आहेत. आंध्र प्रदेशामध्ये 47% मुलांना वाचता येत नाही. राजस्थानमध्ये 37% मुलांना वाचता येत नाही. उत्तर प्रदेशमध्ये 33% मुलांना वाचता येत नाही. आणि हे मुलं जे आहेत हे 2006पासून जेव्हा हे सत्तेकडं मंत्री संत्री मंत्री संत्री हे सत्तेकडं चालले, सत्यावरच त्यांचं लक्ष लागलं, तेव्हापासून खाजगी शाळांची नोंद सुरू केली. आणि हे पैशासाठी फक्त 3 वर्षाच्या मुलांना, 2 वर्षाच्या मुलांना खेळण्याचं वय सोडून हे 6 वर्षापर्यंत यांनी अंगणवाड्या काढल्या, यांनी बालवाड्या काढल्या, त्यानंतर यांनी KG काढली, अप्पर KG, UKG, त्यानंतर फर्स्ट वगैरे असं या पद्धतीने. तर हा जो प्रकार संपूर्णपणे झालेला आहे, तर ह्या खाजगी शाळा लगेच त्यांचं एवढं पेव फुटलेलं आहे की ते विचारता सोय नाही. आणि ह्या खाजगी शाळांची नोंदणी कुठं नाही, त्यांच्यामध्ये शिक्षण नाही. आज प्रत्येक आमदारांच्या खाजगी शाळा आहेत आणि त्यामध्ये साधारण 5,000, 10,000, 15,000 घेऊन एखादे त्याच्यामध्ये शिक्षक असतात, ते योग्य असतात की अयोग्य असतात हेही काही सांगता येत नाही आहे. आणि म्हणून सरकारी शाळेमध्ये आता 2024मध्ये फक्त 66% विद्यार्थी आहे. बाकीचे विद्यार्थी ह्या खाजगी शाळांनी सगळे पळवलेले आहेत. आणि सहा खाजगी शाळामध्ये जे 6 ते 14 वर्ष वयोगटातील मुलांचं प्रमाण हे 2006पासून 18% जे होतं ते आता 30%पर्यंत गेलं होतं. पण आता ह्या मुलांचाही एक प्रश्न महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये 76% विद्यार्थी हे फोन आहे ना, हे सोशल मीडिया किंवा गेम खेळण्यासाठी हे मुलं करतात.
आणि 5 वर्षे व त्याखालील मुलांचे प्रथम इयत्तेतील प्रमाण हळूहळू कमी होतं, आता होत नाही ते. आणि 95% विद्यार्थ्यांना त्यांना फक्त खायला देतात हे 95% विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये भोजन देतात दुपारचं, म्हणजे त्यांचं ते संपलं, गुणवत्ता नाही. आणि महाराष्ट्रामधील शाळामध्ये मुलींसाठी शौचालय फक्त 58% विद्यालयामध्ये आहेत आणि 2022ला तर तेही कमी पडलं आहे, एक लक्षात घ्या. आणि फक्त 66% मुलांना शाळेमध्ये पिण्याचे पाणी आहे, बाकीच्या मुलांना नाही. तर ही विद्यार्थी जे आहेत त्यांना राजस्थानमध्ये 90% मुलांना वजाबाकी येत नाही, मध्य प्रदेशमध्ये 87%, गुजरातमध्ये 84%, मेघालयमध्ये बिहार मेघालय 82%, बिहार 72%. तर हे सरकारी शाळा ह्या अशा चालल्यामुळं हे पालक जे आहेत ते हे सरकारी शाळेत आपले मुलं घालवीत नाहीत आणि खाजगी शाळेमध्ये यांचे प्रवेश वाढायला लागलेले आहेत. त्यानुसार आता एक महत्त्वाची गोष्ट घडलेली आहे आणि ती म्हणजे खाजगी शाळा लोक अव्वाच्या सव्वा फी आकारायला लागलेले आहेत. त्यानंतर या महाराष्ट्रामध्ये असे अनेक मंत्री होऊन गेले की जे मध्यंतरी त्यांनी शिक्षण सेवक केलं. त्यानंतर ते मागच्या वेळेस एक शिक्षण मंत्री आला होता, कोण ते तुम्हाला तो माहीतच असेल, तो म्हटला मुलांचं ओझं कमी करण्यासाठी त्याला पानं जोडायची, कोरे पानं जोडा. अरे काय डोके तुमचे, कशा कशापर्यंत. तो शालेय शिक्षण मंत्री होता दीपक केसरकर म्हणून. आता यावर्षी परत ते जे पुस्तकं छापलेले होते ते काही उपयोगाचे राहिले नाही. आता परत नवीन पुस्तकं बिन पानं छापलेले, कोरे पानं न छापलेले असे देण्याचा निर्णय जाणार आहे. आणि सध्या जे बालभारतीकडं खूप वह्याची पानं छापलेले जे पुस्तकं आहेत ते तसेच, त्यामुळं हा जो पैसा आहे हा विद्यार्थ्यासाठी जाणार. तर विद्यार्थ्यासाठी सर्वात महत्त्वाचं गुणवत्तापूर्व शिक्षण देणे हे महत्त्वाचं आहे. पहिलीच्या विद्यार्थ्यांना बेरीज वजाबाकी अ ब कड काय तुमचं जी बाराखडी आहे ती आली पाहिजे, सर्व काही मराठीमध्ये आलं पाहिजे. पण मुलांना एक पेव फोडलं यांनी इंग्रजी नाही, इंग्रजी शिका, इंग्रजी शिका. आणि 2 वर्षाचं मुलगं, 3 वर्षाचं मुलगं 60-60 हजार लाख लाख रुपये फी भरून त्या शाळेमध्ये घालतात. त्या शाळेमध्ये काय मुलांना एक बाई असते 3000 रुपये होते काय, तर ते मुलगा कुठं संडास केली त्या मुलांनी, कुठं काय कपडा घाण केला, त्याला बाथरूमला ने, त्याला इकडं आण वगैरे वगैरे, दुसरं काही काम नसतं. आणि खेळा मुलं म्हणजे जे मुलं असतात की त्यांना शाळेमध्ये 2-3 वर्षाच्या मुलांना शाळेत घालायचं, ते कशासाठी? 2 तास फक्त. कशासाठी? त्यांना फक्त खेळ शिकवण्यासाठी, चेंडू खेळा, लंगडी खेळा वगैरे वगैरे ते खेळण्याची साधनं आणतात. तर हा जो प्रकार चाललेला आहे, तर ह्या पहिल्यांदा ह्या खाजगी शाळा 6वीपर्यंतच्या बंद करा, मुलांना खेळू द्या. त्यानंतर एक चांगल्या पद्धतीचे शिक्षक घेऊन, जे शिक्षक गुणवत्ता वाढत नाही त्यांना लाख पगार देण्याची गरज नाही, गुणवत्तेवर पगार करा शिक्षकांचा. कारण त्यामध्ये आणि हे जे बाकीचे जे लोक आहेत तुमचे शिक्षण व्यवस्थापक किंवा इतर शिक्षणाधिकारी वगैरे, हे जे लोक आहेत हे खुर्चीवर बसून आरामशीर पगार खातात आणि कागदं नीट करतात फक्त, प्रत्यक्ष शाळेला कुणी भेट देत नाही आहे. म्हणजे हा एक महत्त्वाचा प्रश्न येथे सर्वात महत्त्वाचा आहे. आणि हे शिक्षण मंत्री शाळेशी संबंधित असतील ते नकोत इथं, कारण एक शिक्षण मंत्री एका फार मोठ्या विद्यापीठाचा मंत्री होता, त्यांनी तर फार मोठं शिक्षण क्षेत्रामध्ये आपापल्या विद्यार्थ्याला येईल, आपल्या संस्थेला फार मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होईल अशाच पद्धतीचे निर्णय घेतले. आणि त्यामुळं संपूर्ण जे सरकारी शाळेला जे मिळतं किंवा सरकारकडून जे अनुदान मिळतं, तर ह्या महाशयांना एक 5,000 कोटी अनुदान मिळते असं एक ऐकिवात आहे, म्हणजे प्रत्यक्षामध्ये. तर तुम्ही अनुदान किती देता, कोणत्या संस्थेला किती अनुदान देता, हेही सरकारनं सर्व काही जाहीर करावं. आणि हे जे शिक्षण असं, शिक्षण हे गुणवत्तेवर असावं, गुणवत्तेनुसार शिक्षणाला वेतन देण्यात यावं त्या शिक्षकांना देखील. आणि शिक्षण मंत्री हा शिक्षण च्या संदर्भामधला नसावाच नसावा, कारण त्यामुळं तो स्वतःचंच हित पाहतो, लोकांचं काही हित पाहत नाही, विद्यार्थ्यांचं हित पाहत नाही. आणि असं जर केलं तर उद्या सगळ्या विद्यार्थ्यांना गौंडी, मजूर किंवा हेल्पर म्हणून सगळ्या कंपन्यामध्येच काम करावं लागेल, अशी परिस्थिती निर्माण होईल. तर याचा बोध सर्व लोकांनी घेणं आवश्यक आहे. आणि लोकांनी ह्या मुख्यमंत्री किंवा आपला जो मोदी साहेब आहेत, प्रधानमंत्री यांच्याकडं आणि जे शिक्षण मंत्री यांच्याकडं खूप पत्र पाठवून या संदर्भामध्ये आपला निषेध व्यक्त करावा. आमचं हे ATM new world channel हे लोकांचा काही प्रश्न सोडवण्यासाठी महत्त्वाचं काम करतं. तर आपण देखील या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या ज्या कॉमेंट आहेत या विषयावर त्या कॉमेंट करा आणि जास्तीत जास्त या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.